मित्रांनो, मी तुम्हाला आधी जी मूर्ती दाखवलेली आहे, भगवान बुद्धाची मूर्ती, भगवान बुद्धाची मूर्ती आतमध्ये आहे, जाऊन हो.
जाऊन आला.
भगवान बुद्धाची मूर्ती मी तुम्हाला दाखवलेली आहे, पाहिलेली आहे, ती आहे पेलिंगमध्ये. पेलिंग हे टुरिस्ट शहर आहे आणि या ठिकाणी प्रत्येक टुरिस्ट इथे येत असतो. मित्रांनो, सिक्कीममधलं पेलिंग या ठिकाणी हा बुद्ध स्टॅच्यू, बुद्धाची मूर्ती बघा, बघा, ही वेगळ्या प्रकारची बुद्धाची मूर्ती या ठिकाणी बुद्धा स्टॅच्यू दिसतो इथे. म्हणजे या बुद्ध मूर्तीला कोणी असं म्हणतात की ही विष्णूची मूर्ती आहे, विष्णूचा अवतार आहे. हा इथला परिसर अतिशय सुंदर आहे. हा सगळा इथे पेलिंगमध्ये टुरिस्टसाठी डेव्हलप केलेला आहे. हे निसर्गाच्या सानिध्यामध्ये आहे. बघा किती सुंदर आहे. आणि म्हणजे मी जेव्हा म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला जो बुद्धिझम आहे तो बुद्धिझम मी वाचला, त्रिपिटक वाचला आणि बाबासाहेबांनी जे फिल्टर लावलेला आहे आणि बुद्धिझम दिलेला आहे त्यामध्ये वैज्ञानिक विज्ञानवादी बुद्ध हा जगाला दिलेला आहे. पण मित्रांनो, इथे आल्यानंतर इथलं जे पाहिलं ना, ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या तर या सगळ्या मिक्स झालेल्या अशा दिसत आहेत. त्यामुळे डोकं काही काम करत नाही की नेमकं आहे काय, नेमका हा बुद्धिझम आहे, हिंदुझम आहे की इथला सिक्कीममधला असलेली ज्या आदिवासी लोकं आहेत त्यांचं कल्चर आहे, काय आहे हे नेमकं, हे नेमकं मात्र काही कळत नाही, डोकं चक्रावून जातं. इथे बघा, इथे हे जे दिसतंय ना, बुद्धी जी दिसते त्याच्या हातामध्ये म्हणजे चार चार हात असलेला बुद्ध, चार चार हात असलेला, म्हणजे मी तर माझ्या आयुष्यामध्ये चार हात असलेला बुद्ध पहिल्यांदाच पाहतोय. पण मित्रांनो, जर का चार हात असलेला बुद्ध समजा जर असेल, एवढ्या पैसे खर्च करून हा सगळा स्टॅच्यू बांधलेला आहे आणि ह्या सगळी व्यवस्था केलेली आहे, तर या संस्कृतीच्या मागे काहीतरी असेलच ना.
काहीतरी असायलाच पाहिजे, एवढं तर खोटं नाही आहे. त्यामुळे इथलं काही डोकं काही काम करत नाही की नेमकं आहे काय, कसलं मिक्सचर आहे हे. बट एनिवे मित्रांनो, खूप सुंदर स्पॉट आहे. प्रत्येक टुरिझमने या ठिकाणी आलं पाहिजे, व्हिजिट दिली पाहिजे. आम्हीसुद्धा लक्ष्मी टूर्स अँड ट्रॅव्हल्सकडून इथे आलेलो आहे आणि हे आम्ही पाहतो आहे. मी माझ्या फॉलोअर्सला, माझ्या मित्रांना आव्हान करेल की जर का वेळ मिळाला तर निश्चितच एकदा सिक्कीममध्ये या, पेलिंगमध्ये या आणि हे बघा, ही संस्कृती पहा, हे बुद्धिस्ट कल्चर पहा. तर अशा पद्धतीने त्यानंतर मित्रांनो मी तुम्हाला दाखवतो की इथला जे रस्ता आहे तो बघा किती सुंदर बांधलेला आहे. म्हणजे टुरिस्ट येण्यासाठी जो रस्ता बांधलेला आहे तो बघा, याच्या पायऱ्या बघा दोन्ही बाजूला बघा किती सुंदर सुंदर बांधलेला आहे. तर हे असं हा बुद्धा स्टॅच्यू पेलिंगमध्ये आहे. आमच्या टूरमधल्या एक शांताबाईसुद्धा टुरिस्ट आहेत, त्या येत आहेत. बघा इथे समोर दिसत आहेत, या आमच्या ग्रुपमधल्या आहे. या मॅडम, से हॅलो. हां, तर त्याचप्रमाणे हा आमच्या मॅडमसुद्धा आहे, त्यासुद्धा इथे व्हिजिट द्यायला आलेल्या आहे.
हॅलो हॅलो, अहो इथे
हां, इथे बघा, हे मॅडम तुम्हाला हे करून दाखवतात. हलवा ते. हां, असं. हां, हे या कल्चरमध्ये अतिशय पवित्र मानलं जातं. हे लोक हलवतात, ते त्याला स्पीड देत असतात. बघा, ही गोष्ट अतिशय पवित्र अशी मानली जाते. तर
त्या बेलबद्दल सांगते रावण
हां, तर या सगळ्या बेल आहे आणि या बेल या धर्मामध्ये अतिशय पवित्र आहे. असं हे बुद्धिझमचं कल्चर आपल्याला ह्या सिक्कीममध्ये पाहायला दिसते आहे. तर मित्रांनो, शक्य झालं तर निश्चितच या. मी एकदा तुम्हाला परत दाखवतो आणि इथे हा व्हिडिओ एंड करतो. Thank you मित्रांनो.